नमस्कार, मी अमित कोळेकर आणि आपण ऐकत आहात Tarun Bharat Podcast. आज आपण एका अशा महान ऋषींची कथा ऐकणार आहोत ज्यांनी सिद्ध करून दाखवलं की माणसाची ओळख ही त्याच्या शरीरावरून नाही तर त्याच्या ज्ञानावरून होते. ही कथा आहे अष्टावक्र ऋषींची, ज्यांचं शरीर आठ ठिकाणी वाकडं होतं पण त्यांचं ज्ञान हिऱ्यापेक्षाही अधिक तेजस्वी होतं. अष्टावक्रांच्या जन्माची कथा अत्यंत रंजक आहे. त्यांचे वडील कहोर ऋषी हे महान विद्वान होते. अष्टावक्र जेव्हा आईच्या गर्भात होते तेव्हा कहोर ऋषी दररोज वेदांचे पठण करत असत. एकदा वेदांच्या उच्चारात त्यांच्या वडिलाकडून काही चुका झाल्या तेव्हा चक्क गर्भातूनच अष्टावक्रांनी त्यांना टोकलं आणि योग्य उच्चार सांगितले. आपल्या अजन्म्या मुलाने आपल्याला दुरुस्त केल्यामुळे रागाच्या भरात कहोर ऋषींनी त्याला शाप दिला, तू आठ ठिकाणी वाकडा होऊन जन्माला येशील. आणि खरोखरच अष्टावक्रांचा जन्म झाला तेव्हा त्यांचं शरीर आठ ठिकाणी वाकडं होतं आणि म्हणूनच त्यांचं नाव पडलं अष्टावक्र. अष्टावक्र अवघे बारा वर्षाचे असताना त्यांना कळलं की त्यांचे वडील राजा जनकाच्या दरबारात झालेल्या शास्त्रार्थ पराभूत झाले असून त्यांना बंदी बनवण्यात आलं आहे. वडिलांना मुक्त करण्यासाठी हा लहानसा पण तेजस्वी बुद्धीचा मुलगा राजा जनकाच्या दरबारात पोचला. दरबारात प्रवेश करताच अष्टावक्रांचं वाकडं तिकडं शरीर पाहून तिथे उपस्थित असलेले मोठमोठे पंडित आणि विद्वान हसू लागले. हे पाहून अष्टावक्र सुद्धा तितक्याच जोरात हसू लागले. समोरील प्रसंग पाहताच राजा जनक आश्चर्यचकित होऊन म्हणाले, बाळा, हे लोक तुला पाहून हसले ते ठीक आहे, पण तू का हसतोयस? तेव्हा अष्टावक्रांनी दिलेलं उत्तर ऐकून संपूर्ण दरबार सुन्न झाला. ते म्हणाले, राजन, मला वाटलं होतं की तुझ्या दरबारात ब्रह्मज्ञानी लोक बसले असतील, पण इथे तर फक्त चांभार बसले आहेत. दरबारात एकच सन्नाटा पसरला. अष्टावक्र पुढे म्हणाले, चांभार फक्त कातडी पाहतो, तसंच इथे बसलेले लोक माझं फक्त शरीर पाहत आहेत, माझं ज्ञान नाही. मंदिर वाकडं असलं तरी त्यातील आकाश वाकडं नसतं. ऊस जरी वाकडा असला तरी त्याचा रस हा गोडच असतो. त्याचप्रमाणे माझं शरीर जरी वाकडं असलं तरी माझा आत्मा शुद्ध आणि ज्ञानपूर्ण आहे. हे शब्द ऐकताच राजा जनक अष्टावक्रांच्या चरणी नतमस्तक झाले. त्यांना उमगलं की ज्ञानाची महानता ही वयावर किंवा शरीराच्या सौंदर्यावर अवलंबून असते. यानंतर अष्टावक्र आणि राजा जनक यांच्यात जो अद्वितीय संवाद झाला त्यातून अष्टावक्र गीता या महान आध्यात्मिक ग्रंथाची निर्मिती झाली. तो आजही जगातील श्रेष्ठ तत्त्वज्ञानात्मक ग्रंथापैकी एक मानला जातो. अष्टावक्रांची ही कथा आपल्याला शिकवते, जगाकडे पाहताना बाह्य रूपापेक्षा अंतर्मनातील गुण आणि ज्ञानाला अधिक महत्त्व दिलं पाहिजे. तर श्रोते हो, आपल्याला आजचा पॉडकास्ट कसा वाटला? आवडल्यास जरूर शेअर करा. पुन्हा भेटू एका नव्या गोष्टीसह. तोपर्यंत धन्यवाद.